तुमच्या स्मार्टफोनला सायबर हल्ल्यापासून वाचवायचं असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. अँड्रॉइड स्मार्टफोन वापरणाऱ्यांना धोका निर्माण झालाय. गुगलनं पुष्टी केली आहे की 40%पेक्षा जास्त अँड्रॉइड फोन म्हणजेच 1 अब्जपेक्षा जास्त डिव्हाइस आता मालवेअर आणि स्पायवेअर हल्ल्यांना बळी पडू शकतात. अँड्रॉइड 12 किंवा त्यापूर्वीच्या व्हर्जनवर चालणाऱ्या अँड्रॉइड फोनला आता सिक्युरिटी अपडेट मिळत नाही. त्यामुळे जे लोक अशा अँड्रॉइड फोनचा वापर करतात त्यांना धोका आहे. जर तुम्हीही या अँड्रॉइडवर चालणारा स्मार्टफोन वापरत असाल तर तुम्ही सायबर हल्ल्याचा धोका निर्माण करू शकतात. फोर्ब्सच्या रिपोर्टनुसार अँड्रॉइड डिस्ट्रीब्युशन्समध्ये असं दिसून आलंय की केवळ 57.9% डिव्हाइस अँड्रॉइड 13 किंवा त्याहून अधिक वापरत आहेत. डिसेंबरपर्यंत नवीनतम आवृत्ती अँड्रॉइड 16 केवळ 7.5% स्मार्टफोनमध्ये वापरण्यात जात होती. त्याचवेळी अँड्रॉइड 15 सुमारे 19.3% फोनमध्ये, अँड्रॉइड 14 सुमारे 17.2% आणि अँड्रॉइड 13 सुमारे 13.9% डिव्हाइसमध्ये होतं. याचा अर्थ असा आहे की मोठ्या संख्येनं फोन अद्याप अँड्रॉइड 12 किंवा जुन्या आवृत्त्यांवर चालत आहेत आणि मालवेअर आणि स्पायवेअरसाठी असुरक्षित असू शकतायत. रिपोर्टनुसार 2021 किंवा त्यापूर्वी लॉन्च झालेल्या डिव्हाइसवर सर्वात जास्त परिणाम होतो. गुगलनं युजर्सना आवाहन केलंय की जर त्यांचा फोन हा अँड्रॉइड 13 किंवा त्यापेक्षा जास्तवर चालू शकत नसेल तर त्यांनी फोन अपडेट करू नये. नवीन सॉफ्टवेअरसह मिड रेंज डिव्हाइस देखील जुन्या फ्लॅगशिप फोनपेक्षा चांगले संरक्षण देतात. तथापि युजर्सचं संरक्षण करण्यासाठी गुगल प्ले प्रोटोकॉल अँड्रॉइड 7 आणि नवीनवर व्हायरस शोधण्यासाठी स्कॅन करत राहतो, परंतु प्रगत हल्ले रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या सिस्टीम स्तरीय सुरक्षा पॅचची जागा घेऊ शकत नाही. आपल्या फोनच्या सेटिंगमध्ये जा आणि नंतर आउटसाईड फोनवर जा आणि अँड्रॉइड व्हर्जन तपासा. जर फोनमध्ये अँड्रॉइड 12 किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर ते अपग्रेड केले जाऊ शकत नाही. हे फोन रिप्लेस करणं चांगलं होईल. अँड्रॉइड 13 सह मिड रेंज डिव्हाइस देखील जुन्या फ्लॅगशिप डिव्हाइसपेक्षा अधिक टून सुरक्षित आहेत. ज्या स्मार्टफोनमध्ये अपडेट नाही त्यांचा वापर पासवर्ड चोरण्यासाठी, मेसेज इंटरसेप्ट करण्यासाठी, बँकिंग ॲप्समध्ये प्रवेश करण्यासाठी आणि रिक्त खात्यांसाठी केला जाऊ शकतो. अशा परिस्थितीत गुगल युजर्सना पर्सनल डेटाचं संरक्षण करण्यासाठी त्वरित अपडेटेड फोनवर स्विच करण्याचा सल्ला दिला जातोय.